वीर नायक, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
दाभाडा येथे सामूहिक रक्षाबंधन सोहळा मोठ्या उत्साहात साजरा. बहिणींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना राखी बांधली. धामणगाव रेल्वे तालुक्यातील दाभाडा येथे सामूहिक रक्षाबंधन सोहळा रविवारी मोठ्या उत्साहात पार पडला. पावसाचं वातावरण असूनही गावातील अनेक बहिणींनी या कार्यक्रमाला हजेरी लावली आणि डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांना राखी बांधण्यासाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहिले. या प्रसंगी डॉक्टर विश्वकर्मा यांनी त्यांच्या बहिणींसोबत भावनिक चर्चा केली आणि त्यांना नेहमीच त्यांच्या मदतीसाठी उपस्थित राहण्याचं आश्वासन दिलं. डॉक्टर विश्वकर्मा यांनी आपल्या भाषणात विशेषतः शिक्षण, नोकरी आणि आरोग्य या विषयांवर भर दिला. त्यांनी सांगितले की गावातील मुलामुलींनी उच्च शिक्षण घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी ते आवश्यक त्या सर्व मदतीसाठी सदैव तत्पर राहतील. त्यांनी नोकरीच्या संधींवरही भर देत गावातील तरुणांनी आत्मनिर्भर होण्याचा आणि विविध क्षेत्रांमध्ये नोकरीच्या संधी शोधण्याचं आवाहन केलं. आरोग्याच्या संदर्भातही त्यांनी गावकऱ्यांना आपल्या आरोग्याची काळजी घेण्याचं महत्त्व पटवून दिलं आणि आवश्यक त्या आरोग्यसेवा आणि सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी काम करणार असल्याचं सांगितलं व सोहळ्यामुळे गावात एकता आणि सहकार्याचं वातावरण निर्माण झालं आणि बहीण भावांच्या नात्याचा आदर आणि महत्त्व अधोरेखित केलंय.
हे सातत्यानं आम्ही रक्षाबंधन मागील 5 वर्ष आधीपासून सुरू केलेलं आहे आणि हे संपूर्ण मतदारसंघात असतो. या रक्षाबंधनाची जी खरी ओळख आहे ती संपूर्ण महाराष्ट्रात झाली आणि आज लाडली बहीण योजना ही त्यातूनच निघाली. कारण बहिणीला आधी कोणी विचारत नव्हतं. या बहिणीला खऱ्या अर्थानं प्रवाहामध्ये आणण्याचं काम या सामूहिक सर्वधर्म रक्षाबंधनमुळे आलेलं आहे. इच्छा आहे की त्यांच्या हाताला बारमाही काम असलं पाहिजे. त्यांना तात्पुरती स्वरूपाची मदत नको, त्यांना भविष्याचं नियोजन पाहिजे, येणाऱ्या पिढीसाठी काहीतरी केलं गेलं पाहिजे. जे झालं पाहिजे होतं त्यांच्याकडून झालं नाही म्हणून आज त्यांचा नाकारतेपणा आहे आणि सातत्याने त्याच्यावरती टीका करत असतात. पण माझी एवढीच इच्छा आहे की कोणी असो, या बहिणीच्या जीवनात थोडासा का होईना आनंद आणता आला पाहिजे. आणि अनेक अशा गोष्टी आहेत त्या सातत्यानं आपल्या जीवनात संघर्ष करत असतात. त्यांच्या या थोडासा कार्यक्रमातून त्यांच्या चेहऱ्यावर जर आनंद आणत असला तर मला असं वाटते हेच खरं समाजकार्य आहे, त्यासाठी आपण सातत्यानं करतो. बाकी तर मिथ्या आहे, त्या गोष्टी होतच राहतील, पण काहीतरी वेगळं करण्याची सातत्यानं माझा प्रामाणिक प्रयत्न राहिला आणि तोच मी करत असतो. या अनुषंगानं असंख्य बहिणींच्या आशीर्वाद माझ्या पाठीचे असतात, म्हणून येणारा काळ आमच्या सर्वांसाठी फार चांगला राहणार आहे.